सौ निर्मला जाधव मॅडम यांच्या गुरु, ज्येष्ठ कवयित्री व लेखिका, मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या माजी प्राचार्या माननीय रेखा दीक्षित मॅडम, आपणास विनंती की आपण आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे.
नमस्कार. कोल्हापुरात जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासूनचं वास्तव्य आहे, पण या एवढ्या मोठ्या ताराराणी विद्यापीठाच्या संस्कारक्षम शिक्षणभूमीमध्ये येण्याचा योग आज निर्मलामुळे आला आणि निर्मलाही निर्मलालाही इथं मला निमंत्रित करण्यासाठी या संस्थेचे माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब यांनी परवानगी दिली. त्यामुळे खरा हा आता मणिकांचन योग किंवा दुग्ध शर्करा योग म्हणतात तसा हा योग माझ्या आयुष्यातला आहे. थोडंसं भावना विवश होऊ शकते, समजून घ्या. ताराराणी विद्यापीठाचे उषाराजे हायस्कूल कोल्हापूर या संस्थेचे ब्रीदवाक्यच खूप सुंदर आहे, निर्मातुम शिवम सुंदरम. विद्यार्थिनींच्या कल्याणकारक, मनोहर, देखणे, छान, शुभ, दयाळू विचार निर्माण करणारे संस्थान म्हणजे ताराराणी विद्यापीठ. म्हणजे निर्मातुम शिवम सुंदरमचा हा अर्थ आहे की इथून जी बाहेर पडणारी विद्यार्थिनी आहे ती कशी असेल, तर ती कल्याणकारक असेल, मनोहर असेल विचाराने. दिसायला काय आपल्या हातात नाही, पण वैचारिक पातळी तरी मनोहर इथनं तयार होते, त्याचा पाया बैठक. देखणे आणि छान, शुभ आणि दयाळू विचार निर्माण करणारे हे संस्थान आहे असं मला निश्चितपणे ठामपणे वाटतं. आदरणीय काकाजी आणि काकीजी यांच्या पवित्र स्मृतीत सुरुवातीला मी मनापासून वंदन करते, अभिवादन करते. तिथं आम्ही मगाशी एक फोटोही घेतला, त्यांचं पूजनही केलं, छान वाटलं. एवढ्या मोठ्या ज्ञानयोगी पुरुषाच्या कमीत कमी पुतळ्याजवळ का विना जाण्याचं भाग्य आज लाभलं, हे माझ्या जीवनात खरोखर मोठं काम आहे. ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय डॉक्टर क्रांतिकुमार पाटील साहेब, ताराराणी विद्यापीठाचे सचिव माननीय प्राजक्त उर्फ भैयासाहेब पाटील, उषाराजे हायस्कूलच्या माजी मुख्याध्यापिका निकम पाटील मॅडम, पर्यवेक्षिका जाधव मॅ मुख्याध्यापिका नाही, मुख्याध्यापिका हां चौध मुख्याध्यापिका चौधरी मॅडम, उषाराजे हायस्कूलच्या मुख्याध्यापिका चौधरी मॅडम, पर्यवेक्षक व उपस्थित सर्व रसिकजन हो, मनापासून नमस्कार. ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय क्रांतिकुमार पाटील साहेब यांची दूरदृष्टी, निरीक्षण क्षमता, भविष्याचा वेध घेण्याचा आवाका फार मोठा आहे. काकाजींच्या नंतर त्यांच्या पश्चात त्यांच्या कार्याची धुऱ्या धुरा अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळणारे आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात घडणारा विद्यार्थी हा अधिक प्रगत प्र इंटरनॅशनल शाळेची स्थापना करून मुलामुलींना उत्तम शै शैक्षणिक संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे ऋषितुल्य कार्यकारी अध्यक्ष ते आहेत हे निश्चितपणे सर्वांना जाणवत आहे. या ऐतिहासिक थोर परंपरा असलेल्या नामवंत शाळेत आज निर्मला जाधव लिखित स्मृतिमंजुषा या पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहण्याचा योग आला, याचा मला खूप आनंद होत आहे. एका पुस्तकाच्या खरं तर आज या निर्मला जाधव मॅडम म्हणजे आपल्यासमोर लेखिका दिसतात, त्यांचे बालपणाचे रूप माझ्या डोळ्यासमोर आहे. ज्यावेळेस ती शाळेमध्ये आली त्यावेळेला अकरा बारा वर्षाची होती आणि एका खेडेगावातून आलेली विद्यार्थिनी आणि शाळेमध्ये आल्यानंतर तिचं एकंदर सुरुवातीचं राहणीमान वगैरे किंवा सहावी ते दहावीपर्यंत ती शाळेमध्ये राहिली, त्यावेळी तिच्या प्रगतीचा जो आलेख आहे तो सगळा आलेख माझ्या डोळ्यासमोर आज उभा राहतोय. तिला संगीताची विशेष आवड होती, त्यामुळे प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ती सतत अग्रेसर असायची. ज्या वेळेला तिचा तिचा मला फोन आला, मॅडम मला काहीतरी लिहायचं आहे, काय लिहू, तुम्ही विषय द्या. मी तिला म्हटलं, अगं विषय असे नसतात, आपल्याला जे अनुभव येतात, आपण जे अनुभवतो, बघतो, वाचतो, लिहितो, तेच आपले शब्दबद्ध करणं म्हणजे लेखन असतं. मग काय लिहू मॅडम मी? अगं तू बालपणापासून लिही, जिथं तुझा जन्म झाला, तुझे आई वडील, तुझी आजी, आजूबाजूचा परिसर, नंतर तू विद्यानिकेतनमध्ये आली तिथला अनुभव, नंतर नोकरी शिक्षण झालं तिथला अनुभव, नोकरीतला अनुभव, विद्यार्थ्यांशी झालेले परस्पर एकमेकांशी झालेले कधी कटुता निर्माण होते, कधी गोडीनं सांगावं लागतं, हे आलेले अनुभव. तुला प्रवासाची खूप आवड आहे तर प्रवास वर्णन लिही, असं तिला मी सांगत गेले आणि त्याप्रमाणे ती लिहित गेली. मुख्य म्हणजे व्यक्त होणं महत्त्वाचं आहे. तुम्ही काय लिहिताय यापेक्षा तुम्ही कसं व्यक्त होताय हे महत्त्वाचं आहे. त्यातून काही ना काहीतरी एखादा संदेश निश्चितपणे वाचकांना मिळत असतो.
खरं पाहता वास्तविक मी सुद्धा दोन हजार आठला रिटायर झाले. आठ ते चौदा मी काही नाही, फक्त घर आणि कुटुंब, कुटुंबातले लोक एवढ्यासाठी वेळ दिला. आणि नंतर काही प्रसंग असे घडत गेले की माझ्या आतल्या जे लेखन लेखनशक्ती होती त्या लेखनशक्तीला धुमारे फुटतात असं म्हणतात, तसे धुमारे फुटले आणि माझी आज पाच पुस्तकं प्रकाशित झाली. वय वर्ष आज माझं पंच्याहत्तर आहे, पण उशिरा का होईना मी हे सुरू केलं, त्यामुळं मला व्यक्त होता आलं. हेच अनुभव मी तिला सांगितले, अगं आम्हाला उशीर झाला आहे, तुला अजून खूप तुझं आयुष्य पडलेलं आहे, तर तू लिही, लिहायला सुरुवात कर, आपोआप तुला प्रतिसाद मिळेल, आपोआप तुझा उत्साह वाढेल आणि एक छान मोठी लेखिका म्हणून तू नावलौकिकास येशील. तिनं ते ऐकलं आणि त्याप्रमाणे तिनं लिखाण सुरू केलं. लीला पाटील मॅडम मगाशी त्यांचा तिची आणि तिची दोघींची मी फोनवर गाठ घालून दिली, तुमचं तुम्ही परस्पर बोला, ठरवा आणि मग पुस्तक निर्मिती करा. त्याप्रमाणे तिनं केलं. लीला पाटील मॅडमनी चांगलं सहकार्य केलं आणि अशातूनच हे आज स्मृतिमंजुषा हे पुस्तक आपल्यासमोर आलेलं आहे. अतिशय सुंदर लेखन आहे, पण प्राथमिक लेखन आहे, पहिलं पाऊल आहे. मुलाचं पहिलं पाऊल हे थोडंसं अडखळतच पडतं, पण त्याला वेळ आला की ते धावत सुटतं. तसं निर्मला निश्चितपणे या लेख लिखाणाच्या क्षेत्रामध्ये, पुस्तक प्रकाशनाच्या क्षेत्रामध्ये नक्कीचपणे पळ पळत जाईल, धावत जाईल आणि छान एक उंची गाठेल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि दोन शब्द थांबून मी इथं थांबते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप आभार सर, आणि मला संधी दिली निर्मलाने त्याबद्दल तिचंही कौतुक करते आणि आपली रजा घेते.
मनपूर्वक स्वागत. धन्यवाद.